नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषद योजनेच्या अंतर्गत दिव्यांग बांधवांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर त्यांना वैयक्तिक लाभाच्या योजनेअंतर्गत घरकुल, स्कूटर किंवा आर्थिक सहाय्य इत्यादी प्रकारच्या विविध योजना राबवल्या जात आहेत. यासाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, कुठे अर्ज तुम्हाला सबमिट करायचा आहे आणि अंतिम दिनांक काय असणार आहे इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास इतर बांधवांपर्यंत माहिती शेअर. जिल्हा परिषद परभणी दिव्यांग कल्याण निधी अंतर्गत योजना 25-26 दिव्यांग व्यक्तींना व्यवसायासाठी स्कूटर विथ ॲडॉप्शन देणे या योजनेचा विहित नमुना अर्ज या ठिकाणी उपलब्ध आहे. तर हा अर्ज केवळ अस्थिव्यंग प्रवर्गातील कमरेखालील अघू असलेल्या भागांचे, त्यासाठी 60% UDID card असणं गरजेचं आहे आणि पासपोर्ट आकाराचा फोटो, त्यामध्ये तुम्ही दिव्यांग असलेलं दिसलं पाहिजे. त्यानंतर मार्फत गटविकास अधिकारी यांच्या मार्फत दिव्यांगाचे तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्यानंतर दिव्यांगाचे अर्जाचे नाव, पत्ता, दिव्यांगाचा प्रकार, टक्केवारी हे तुम्हाला डिसेबिलिटी सर्टिफिकेटवरती मिळून जाईल. बँकेची डिटेल द्यायची आहे. त्यानंतर आधार कार्ड नंबर, दिनांक आणि सही आणि नाव, एकदम सिंपल इथे फॉर्मॅट दिलेला आहे राईट साईडला. अटी शर्ती काय आहे ते विहित नमुन्यातील अर्ज संबंधित पंचायत समितीचे गट विकास अधिकारी म्हणजेच BDO यांच्या माध्यमातून तुम्हाला करायचा आहे. पासपोर्ट साईज फोटो अर्जाला चिटकवणे अनिवार्य. सदर योजना ही केवळ अस्थिव्यंग प्रवर्गातील कमरेखालील अघू असलेल्या भागाचे यांच्यासाठी आहे. 60% व त्याचे वय प्रमाणे असल्याचे केवळ UDID card धारकांना लागू राहील. वयोमर्यादा 18 ते 50 आणि तुम्हाला जी काही डेट ऑफ बर्थ प्रूफ म्हणून TC, त्यानंतर आधार कार्ड किंवा 60% किंवा त्याचे वर UDID दिव्यांग प्रमाणपत्र, त्यानंतर अर्जदाराचे उत्पन्न 1 लाखाच्या मर्यादित असणं गरजेचं आहे. त्यासाठी तहसीलदारचा इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर व्यावसायिक स्कूटर स्वतः वापर करणार असल्याबाबतचे ग्रामपंचायत अधिकारी यांचे शपथपत्र. त्यानंतर स्वावलंबन पोर्टल जे आहे त्याच्या माध्यमातून तुमच्याकडे डिसेबिलिटी सर्टिफिकेट आणि UDID card असणं गरजेचं आहे आणि त्याचे 60%पेक्षा जास्त असणं गरजेचं आहे पर्सेंटेज. जन्मतारखेचा पुरावा म्हणून जन्म प्रमाणपत्र किंवा TC किंवा आधार कार्ड किंवा सनद अशा पद्धतीचे डॉक्युमेंट. वयाची मर्यादा ही कमीत कमी 18 वर्ष ते जास्तीत जास्त 50 वर्ष. त्यानंतर ग्रामीण भागातील रहिवासी असल्याबाबतचे ग्रामपंचायत अधिकारी किंवा तहसीलदार यांचे प्रमाणपत्र जोडणं आवश्यक. रेशन कार्डची छायांकित प्रत, अर्जदार 24-25 या वर्षातील वार्षिक उत्पन्न 1 लाखापर्यंतचे असावे. त्यानंतर आधार कार्डची छायांकित प्रत, त्यानंतर अर्जदाराचे IFSC code प्राप्त असलेले राष्ट्रीयकृत बँकेचे अकाउंट. लाभार्थी अर्ज हे उपलब्ध तरतुदीच्या मर्यादेपेक्षा जास्त आल्यास पात्र लाभार्थ्यांची निवड ही दिव्यांग टक्केवारीच्या उतरत्या क्रमाने होईल. त्यानंतर अर्जासोबत जोडलेल्या सर्व कागदपत्रांवर अर्जदारांनी स्वाक्षरी करणे गरजेचं आहे, सेल्फ अटेस्टेड. अर्जदाराने व्यावसायिक स्कूटर विथ ॲडॉप्शन स्वतः वापर करणार असल्याबाबतचे शपथपत्रसुद्धा जोडणं गरजेचं आहे. वरीलप्रमाणे संपूर्ण हे अटीशर्ती आहेत आणि या व्यतिरिक्त अजून काही योजना आहेत, यामध्ये gharkul yojana आणि मुलांना पालकांना अर्थसहाय्य देणे दिव्यांग याचा लाभ घेण्याकरता 22 ऑगस्ट 2025 पर्यंत तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ.